तर त्यामुळे राजकारणाच्या पलीकडे जाऊन हा विषय आहे. एखाद्याच्या संकल्पना असू शकतात, पण आमचं वैयक्तिक मत, आमचं मत आणि आम्ही सहभागी असलेल्या सगळ्याचं मत की कमर्शियलायझेशनच्या नावाखाली, व्यावसायीकरणाच्या नावाखाली शहरामधल्या खुल्या जागा, शहरामधले मैदानं जर नष्ट केल्या गेले तर पुढच्या पिढीला सांगण्यासारखं काहीच राहणार नाही. आणि त्यामुळे या गोष्टीला विरोध आहे. कोणत्या व्यक्तीला विरोध नाही किंवा कोणत्या पक्षाला विरोध नाही. पार्क हे चिटणीस पार्क कधीच आता अतिक्रमित झालं नाही. उलट चिटणीस पार्कला डेव्हलप केलं गेलं, तिथे मैदानं राखल्या गेले आणि त्यामुळं जेव्हा अशी वार्ता कानावर येते तेव्हा मोठा धक्का बसतो. एक खासदार या नात्याने सुद्धा धक्का बसतो आणि त्याच्यामुळे सर्वसामान्य माणसाला तर निश्चितपणे त्याचा धक्का बसेल. आणि म्हणून सर्व जनतेचा सहभाग घेऊन ही मैदानांची, सर्व सार्वजनिक मैदानाचं संरक्षण आणि संवर्धन या दोन्ही गोष्टी करण्यासाठी जनतेचा सहभाग आम्ही मागतोय, जनतेला सुद्धा आवाहन करतोय आणि तसं निवेदन पालकमंत्री आणि मुख्यमंत्री यांना सुद्धा देणार.
स्वराज्य संस्थेच्या पार्श्वभूमीवर आहे, तर त्या दरम्यान सीएम किंवा प्रदेशाध्यक्ष काय तुम्हाला दिशानिर्देश देतात या संदर्भात आम्हाला कसं कळणार? आम्हाला काही प्रेस कॉन्फरन्स वगैरे घेणार ते काय बोलीचा
ते प्रदेश प्रवक्ते सांगतात.
नाही, आता तो संघटनेमध्ये आम्हाला काय सांगितलं, आमंत्रण तुम्हाला कसं सांगणार?
नाही, पक्ष निवडणुकीच्या अनुषंगाने.
नाही, निवडणुकीसंदर्भात जे काही स्पष्टपणे आणि जाहीर, निवडणुकीसंदर्भात जे काही स्पष्ट आणि जाहीर बोलायचं त्याच्यावर मुख्यमंत्रीच प्रतिक्रिया देतील.
आता
बाकी कार्यकर्त्यांना मुख्यमंत्री येणे आणि कामाला लावणे हा त्यांच्यासाठी उत्साहाचा भाग असतो.
काल सीएम तिकडे काही बाईट्स दिलेल्या आहेत, तर प्रेस.
काही महत्वाचं असलं तर तुम्हाला सांगतो.
पत्रकार अपेक्षित आहे का त्यांचा?
नाही, बैठकीला अपेक्षित नाही. दीप प्रज्वलनाचा फोटो तुम्हाला मिळू शकतो, तेवढा देऊ.
युतीचेच आहे तुमच्या, तर मग तुम्हाला संदेश काय द्यायचा? ते निर्णय घेतात, तुम्ही विरोध करता, उद्या तुम्ही निर्णय घेणार दुसरं, ते विरोध करतील, आहे काय म्हणजे नेमकं?
हा निर्णय घेतला असेल असं मला वाटत नाही, परंतु हे सजेशन दिलेलं आहे आणि कोणी घेतला असेल, कोणी महायुतीचं असेल तर अमरावतीमधली जी सांस्कृतिक धरोहर आहे ती राजकारणाच्या पलीकडची. कोण आमदार आहे, कोण खासदार आहे त्याच्यापेक्षा जास्त नेहरू मैदान महत्त्वाचं आहे, दसरा मैदान महत्त्वाचं आहे, सायन्स कोर महत्त्वाचं आहे. आणि त्याच्यामुळेच आपण जनतेलाच आवाहन करतोय की ते त्या मैदानाला संरक्षित करणं. या किरण विशेष नॉलेज देतो आतापर्यंत किंवा सायन्स कोरवर जर काही कोणी करत असेल, हा तर बाजार नाही, सायन्स कोरला बाजारहाट नाही, फक्त ते मेळघाट हाट झालेलं आहे.
सायन्स कोरला बाजारहाट झालेला आहे. त्यानंतर जिल्हा परिषदमध्ये मोठ्या इमारतीचं काम सुरू आहे, त्या ठिकाणी सुद्धा कमर्शियल मार्केट होणार आहे.
तर
6 लाखाचा माल आहे, कोणीच घेत नाही आणि काहीच गर्दी नाही आहे, फक्त पडून आहे तसंच.
हां, ते सोडून दे, ते त्याचं परमनंट बांधकाम म्हणते. तर सायन्स स्कोर असो किंवा दसरा मैदान असो किंवा नेहरू मैदान असो किंवा अकॅडमिक हायस्कूलचं मैदान असो, हे चार मैदानाला अमरावतीमध्ये इतिहास आहे आणि त्याच्यामुळं या मैदानावर कोणतंही कमर्शियलायझेशन, कोणत्याही शासनाच्या संस्थेला जागा देणं या गोष्टीला सातत्यानं विरोध करणार आहे आणि त्याच्यासाठी जनजागृती सुद्धा करणार आहे. आणि मैदानाचं संवर्धन, एखाद्या लोकप्रतिनिधीच्या मनात दुसरे विचार येऊ शकतात, परंतु जनता ही सार्वभौम आहे आणि जनतेच्या माध्यमातून आम्ही विषय जनतेच्या दरबारात मांडतोय आणि माननीय मुख्यमंत्री आणि माननीय पालकमंत्री यांना सुद्धा या विषयाबद्दल कल्पना आहे की बा पूर्ण रेल्वे हे करणारे तुमच्याकडे पाठवलं होतं पत्र, ते मिळालं, त्याच्यामध्ये ते एक यश आलेलं आहे, ते लवकरात लवकर हे होईल.
नाही नाही डॉक्टर साहेब, तुम्ही टाऊन आला तर लक्षात ठेवा, अजून तुमच्या घराच्या बाजूचं जे मैदान आहे त्याच्यावरही थोडं लक्ष ठेवा तुम्ही.
कोणतं कोणतं मैदान माझ्याकडे
राजाभाऊ स्पोर्टिंग क्लबचं वाला, राजाभाऊ स्पोर्टिंग क्लबचं.
Sporting club Rajapeth, Rajapeth.
नाही, राजापेठ स्पोर्टिंग क्लबचं तर मिळालं, कोर्टातून मिळालं.
नाही नाही, अजूनही थोडं लक्ष ठेवा.
हो, एका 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 जणाचा डोळा आहे, एका जणाचा डोळा आहे त्याच्यावर,
सगळ्या मैदानावर
हा
एका जणाचा डोळा आहे त्याच्यावर.
नाही नाही, ते तर मिळालं
एक जण ऍक्टिव्ह झालाय तिथं.
नाही, होऊ शकते कोणतं मंडळ मागेन का आम्हाला सार्वजनिक जागेसाठी लिंक रोड द्या म्हणून.
हो,
जायचं नाही ना भैया? भैया जायचं नाही ना?
नाही नाही, जास्त नाही.
नाही, हे तुम्ही बोंडे साहेबांनी ठरवलं का बा द्यायचं नाही.
नाही. नाही
नाही, तुमच्या भावना कळल्या मला. सत्तेचा फायदा घेऊन कोणा ग्राउंड नाही घ्यावा.
नाही, स्पोर्टिंग क्लब राजापेठ स्पोर्टिंग क्लबकडे आहे ते, राजापेठ स्पोर्टिंग क्लबकडे आहे आणि स्पोर्टिंग क्लब त्याची देखभालही करते चांगल्या तऱ्हेनं.
हो,
तिथे शिबिरं पण होतात, तिथे कबड्डी पण खेळल्या जाते.
एक जण पण ऍक्टिव्ह झालाय तिथं आता, त्यामुळे ते स्पोर्टिंग क्लब कडून जाऊ शकते.
हां नाही नाही, हां ठीक आहे.
चला.
सर एक राहिला सर शेवट. सर थोडं एक मनात अशी शंका येऊन राहिली की भाजपला एकला चलोची भूमिका घेतली आहे का स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये? कारण वरती सीएम साहेबांनी पण सांगितले की हा जो निर्णय युतीचा हा
नाही, हा विषय निवडणुकीशी काही संबंधित नाही आहे.
नाही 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 आहे आहे ऐकून घ्या ना, प्रश्न तर ऐकून घ्या.
हां हां,
वरून जे आदेश आलेले की निर्णय स्थानिक पातळीवर होईल. आता इथे युतीमध्ये तुमचे सगळ्यांसोबत चांगले संबंध आहे, त्याच्यामुळे आता हा विरोध करायचा आणि पूर्ण पब्लिसिटी करायची आणि भाजप एकला चलो रे, हा असं काही आहे का याच्यात?
निवडणुकीशी काही संबंध नाही, परंतु कोणीही माणूस असला तो कमर्शियलायझेशनच्या नावाखाली जर शहराचं विद्रुपीकरण करत असेल किंवा जनतेचा हक्क मारत असेल तर त्याच्या विरोधात आम्ही राहू, भारतीय जनता पक्ष राहील, जनतेच्या सोबत राहील, जनतेचं नुकसान होऊ देणार नाही, एवढं मात्र भारतीय जनता पक्षाचं ब्रीद आहे.
निवडणुकीशी संबंधित नाही, पण मनपाशी संबंधित आला म्हणजे आलाच ना.
हा.